गंगाखेडात मतदार जनजागृतीसाठी सायकल रॅलीचं आयोजन. लोकशाहीमधील सर्वात मोठा उत्सव म्हणजे निवडणूक. सध्या भारतात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचं आयोजन होत आहे. त्यामुळे स्वीप अंतर्गत गंगाखेड विधानसभा मतदारसंघात मतदान जनजागृतीसाठी आज उपजिल्हाधिकारी गंगाखेड तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी जीवराज डापकर यांच्या संकल्पनेतून गंगाखेड शहरात सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या सायकल रॅलीची सुरुवात उपविभागीय अधिकारी कार्यालयापासून झाली. पुढे दिलकश चौक, भागवती चौक, संत जनाबाई मंदिर, गोदावरी घाट, अहिल्यादेवी होळकर चौक, भाग्यनगर, महाराणा प्रताप चौक, पोलीस स्टेशन या मार्गाने सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं व तहसील कार्यालय गंगाखेड येथे या सायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. या मतदार जनजागृती सायकल रॅलीमध्ये उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, DYSP doctor Dilip Tiparse, तहसीलदार शेलार, नगर परिषद गंगाखेड मुख्याधिकारी जयवंत सोनावणे, नगर परिषद पूर्णा मुख्याधिकारी युवराज पौळ, गट विकास अधिकारी मोडके, गट शिक्षणाधिकारी नारायण ठुले, शिक्षण विस्तार अधिकारी नागराज गोजे, नायब तहसीलदार अशोक केंद्रे, मंडळ अधिकारी सोडगीर, प्राध्यापक सुर्वे, सुनील चाफळे, अंतरा मुंडे तसेच सर्व महसूल, पोलीस, शिक्षण विभागाचे अधिकारी व संत जनाबाई सायकलिंग क्लब गंगाखेडचे सदस्यही उपस्थित होते. यावेळी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदान करा, लोकशाहीला बळकट करा अशा विविध घोषवाक्यांची गर्जना करत संपूर्ण गंगाखेड शहरात सायकल रॅली काढण्यात आली.